मी या ठिकाणी मी धरण बांधतोय, ही हरित क्रांती घडवतोय, असं खोटं आश्वासन या ठिकाणी दिलं. माझं या ठिकाणी आव्हान आहे विद्यमान आमदारांना, मला एवढं सांगा, त्या प्रकल्पाची जागा आहे ती कुठे दाखवा. जर समजा त्या प्रकल्पाला समजा पैसे लागले तर मग ते मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये त्याचं भूमिपूजन का केलं नाही? आचारसंहितेला लागायला पाच दिवस आहेत आणि तुम्ही सांगताय की माझं कारवड्याचा आणि डेळ्याचा प्रकल्प या ठिकाणी पूर्ण होतोय. माझी त्या भागातील सर्व जनतेला या ठिकाणी आव्हान आहे, हे संपूर्णतः खोटं आहे. कारण का सोनवडे घोडगेसारखा प्रकल्प अण्णाजी आमदार असल्यापासून त्या प्रकल्पाला प्रयत्न करतायत. त्या प्रकल्पाला सोनवडे घोडगे घाटाला अण्णाजींच्या काळात परवानगी मिळाली, परंतु वन खात्याच्या अडचणीमुळं, वन खात्याच्या आडमोडी धोरणामुळं त्या ठिकाणी आजही तो प्रकल्प रखडलेला आहे. मग डेळं हे जंगलामध्ये जाते, कारवे सुद्धा जंगलामध्ये जाते, मग तो प्रकल्प उभा कसा राहणार हा माझा प्रश्न आहे. माझं पत्रकार बांधवांना सुद्धा या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही ही बातमी, ही वस्तुस्थिती खरी खोटी या ठिकाणी तपासणं गरजेचं आहे. आज बेरो-, बेरोजगारीचा प्रश्न बघा, एम I D सीचा का आकुर्डे या ठिकाणी प्रकल्प झाला का हो? तो प्रकल्प आपण रद्द केला. तुम्ही सुज्ञ जनतेने विचारणं गरजेचं आहे की हा प्रकल्प एम I D सीचा प्रकल्प रद्द का झाला, आपण रद्द का केला, बेरोजगारांच्या हाताला आपण काम दिलं का? हा विचार करण्याची या ठिकाणी गरज आहे. म्हणून राहुल देसाईंच्या रूपाने आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि त्या परिवर्तनाचं साक्षीदार तुम्हाला व्हायचं आहे, आम्हाला व्हायचं आहे. आणि त्याही पेक्षा मी तुम्हाला सांगतो, आमच्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता या ठिकाणी रोज गारगोटी म्हणा, राधानगरी म्हणा, आजरा म्हणा, या ठिकाणी वारंवार कामाच्या निमित्तानं, पार्टीच्या निमित्तानं अनेक ठिकाणी फिरत असतोय. परंतु आता जी चाललेली जी आमची तरुणांची जी पिढी आहे, ती पिढी सुद्धा बर्बाद करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि हे रोखणं गरजेचं आहे. आज या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांचा इतिहास जर पाहिला, ज्या दिनकर जाधवांनी त्यांना आमदार केलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांचे कार्यकर्ते काढून घेतले. महाराष्ट्राचं मुलुख मैदान तो एक प्रामाणिक नेता उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्या प्रकाश आंबेडकरांना आमदार म्हणून केलं, परंतु सुरत, गुवाहाटी मार्गे, गोवा मार्गे फिरून त्यांच्या सुद्धा पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या विद्यमान आमदारांनी केलेलं आहे. म्हणून म्हणून मित्रांनो, माझी या ठिकाणी एक सांगणं आहे, हे राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघाला लागलेला कलंकित हा गद्दारीचा लागलेला कलंक आपल्याला या ठिकाणी पुसायचा आहे. तुम्ही कुठल्याही परीला आता लोकांनी वर्गणी दिली, वर्गणी देऊन आमदार केलं, आता तुम्हाला पैसे देऊन मत.